प्रभाग क्रमांक 23 मधील सोरेगाव येथे सेवा पंधरवडा अंतर्गत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये महिलांच्या विविध तपासण्या करण्यात आल्या.
प्रभाग क्रमांक 23 मधील सोरेगाव येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस सेवा पंधरवडा म्हणून साजरा करण्यात येत असून सोरेगाव येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार आरोग्य शिबिर घेण्यात आले. सदर शिबिराचे उद्घाटन माजी नगरसेविका मेनका राठोड यांच्या हस्ते व डॉक्टर श्रुती राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. या शिबिरात महिलांची विविध 20 प्रकारची मोफत तपासणी करण्यात आली, तसेच औषध पुरवठा करण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांना माजी नगरसेविका मेनका राठोड यांनी मार्गदर्शन करून तपासणी करून घेण्याचे आवाहन केले. सदर कार्यक्रमात आदर्श शिक्षिका अर्चना निकम, PHN Nagavva Birajdar, Aarti Kshirsagar, ANM Jyoti Patil, Vaishali Sonawane, Sangeeta Gaudgaon, Priyanka Pawar, Sulakshana Dharme, GNM Renuka Ubale, pharmacist Deepali Wadne व परिसरातील असंख्य महिला उपस्थित होत्या.